महादेव मुंडे प्रकरणामध्ये एस आय टी प्रमुख पंकज कुमावत यांची नेमणूक करण्यात आली आणि त्यांनी काल ज्या ठिकाणी महादेव मुंडे यांची हत्या झाली त्या पूर्ण परिसराची पाहणी केली आणि त्यानंतर माझ्यासोबत ज्ञानेश्वरी मुंडे आहेत. सुशील कराड यांचं स्टेटमेंट कालचं असेल, त्यांचं वक्तव्य असेल. खरं तर काल ज्या ठिकाणी तुमच्या पतीची हत्या झाली त्या ठिकाणच्या परिसराची पाहणी केली आणि त्यानंतर तुम्ही पंकज कुमावत यांच्यासोबत काही चर्चा वगैरे केली?
नाही, माझी पंकज कुमार साहेबांसोबत नाही चर्चा झाली, पण त्यांनी काल जे पंचनामा केला तो त्यांच्या आता तपासाचा भाग आहे, कारण पंकज कुमार साहेबांना या केसमधलं काहीच माहिती नाही, ते नवीन आहे. तर आपण त्यांची मुख्यमंत्री साहेब ऐकून निवड करून घे नियुक्ती करून घेतलेली आहे. मग
आता याच्यामध्ये आणखीन पाहिलं गेलं तर जे की तुम्ही थेट आंदोलनं झाले, त्याचबरोबर ज्यावेळेस या ठिकाणी आव्हाड साहेब आले, जरांगे पाटील आले, थेट वाल्मिक कराड यांच्या कुटुंबियांचे नाव घेतले, मात्र तुमच्या पतीला त्यांचं कुटुंब ओळखत देखील नाही असं सुशील कराड यांचं स्टेटमेंट आहे. मग वाल्मिक कराड असतील, त्यांचे बंधू श्री कराड असतील किंवा सुशील कराड असतील,
ते तर ओळखत नव्हते, मग त्यांनी पोलीस स्टेशनला फोन का केले? ते जे म्हणतायत ना आम्ही महादेव मुंडेंना ओळखत नव्हतो, मग त्यांनी तपास का थांबविला? मला म्हणजे प्रशासनामधलेच गोविंद एलमाटे आहेत, ते अनिल चोरमुले, डीवायजी अनिल चोरमुले आणि आपले इथले पी आय नाचन आहे त्यांच्या देखत म्हणलेले आहेत ना की बंगल्यावरून फोन आला आणि तपास थांबविला. मग ह्यांनी फोन करून तपास का थांबविला? मग मी सानप सरांचे सी डी आर त्यासाठी तर मागत आहे की मग ह्यांनी तपास का थांब ह्यांचा तर काही संबंध नव्हता ना महादेव मुंडेसोबत, मग ह्यांनी तपास का थांबवला?
याच्यामध्ये आणखीन देखील रोहित पवारांचं ट्विट पाहिलं गेलं तर वाल्मिक कराड यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती जे आहे ते बाहेर देशामध्ये जातोय असं पोस्ट जे आहे ते पाहायला मिळाली आणि काल सुशील कराड म्हणाले तसा कुठलाही प्रकार जो नाही आहे.
मग आता रोहित पवार यांना कळालं असेल साहेबांना की हे जात आहेत कुठे बाहेर म्हणून, पण ते काय म्हणले पासपोर्ट पण नाहीत, माझा नाही, माझ्या वडिलांचा नाही, माझ्या भावाचा नाही. आणि पुन्हा अजून तेच काय म्हणतात की एस पी नवनीत कावत सरकडे आम्ही जमा करतात. मग नाही तर हे काय जमा करणार आहेत? अगोदर नाही म्हणतायत आणि पुन्हा जमा करतो म्हणतायत. मग ह्याच्यात साफ साफ ते खोटं बोलतायत ना. मग आता रोहित पवार साहेब म्हणतायत त्याच्यात आपण आपण काय खोटं म्हणू शकतात? ह्यांचं काय म्हणता येतं, हे खरं बोलतायत का खोटं? मग जेव्हा आता पंकज कुमार साहेब त्यांचा तपास करतील की मी आरोपींचे नाव जे मुख्यमंत्री साहेबांना दिले आहेत त्यामध्ये जे पंकज कुमार साहेब एस आय टी मार्फत जी तपासणी होईल त्यात सत्यता आता घडूनच येईल ना, उघडच येईल की कुणा खून केला आणि कुणा काय केलंय ते.
याच्यामध्ये खरं पाहिलं तर गोट्या गीते यांचा व्हिडिओ असेल, आत्तापर्यंत गोट्या गीतेचा व्हिडिओ कोणताच व्हायरल झाला नव्हता, मात्र रेल्वेच्या रुळावर बसून तो देखील व्हिडिओ व्हायरल झाला. त्या प्रकरणाकडे कसं पाहता?
नाही म्हणजे ते व्हिडिओ कव्हाचा हे मला माहिती नाही, मी मा म्हणजे न्यूजच्याद्वारेच बघितलं आहे. पण जे त्याने वक्तव्य केले ते साफ साफ खोटं वक्तव्य, म्हणजे या म्हणजे आता जितेंद्र आव्हाड साहेबांना ते मारायच्या ते धमक्या देतोय. मग हे पोलीस प्रशासनाला कळायला पाहिजे ना की त्याला तात्काळ ताब्यात घ्यावं म्हणून. ते आपल्याला त्यांच्या त्यांच्या तपासाचा भाग आहे, आपण त्यांच्यावर काहीच वक्तव्य केलेलं म्हणजे चांगलं नाही. पण त्यांनी जे जे शब्द वापरले ते पण चांगले नाहीत. हे प्रशासनानं लक्षात घेऊन त्याला ताब्यात तात्काळ घ्यायला पाहिजे.
ह्याच्यामध्ये आणखीन असं देखील म्हटलेलं जात आहे की तुमचे वडील जे आहेत, तुमचे वडील वाल्मिक कराड ज्या दिवशी तुमच्या पतीची हत्या झाली त्यावेळेस देवदर्शनाला वगैरे होते.
हां, ते तर ते तर साफ साफ खोटं खोटं आहे. कारण माझे वडील बुधवारीच बालाजीहून आलेले होते, तिरुपतीहून गेले होते. वाल्मिक कराडसोबतच सगळे बाजार समितीचे जे सदस्य आहेत त्यांना घेऊन विमानानं गेले होते सगळेच, म्हणजे बाजार समितीमार्फत गेलते. मग माझे वडील तर बुधवारीच परत आलते ना, आणि गुरुवारी तर मला प्रसाद घेऊन घरी आलते. मग माझे वडील मर्डर झाला त्या दिवशी कसं काय तिथं ते म्हणताय तिरुपतीमध्ये? मग हे साफ साफ खोटंच आहे ना. मग ह्याच्यावरूनच कळून जाईल ते किती खरं बोलतायत आणि किती खोटं बोलतायत. त्याच्यात त्यांनी सी सीबीआयची बी मागणी केली आहे. ही तर सुप्रियाताईंनी पहिल्यांदाच मागणी केली आहे सीबीआय मार्फत तपास व्हावा आणि ह्या दोन परिवारांना न्याय भेटावा, देशमुख परिवाराला आणि मुंडे परिवाराला. त्यांनी डायरेक्ट लोकसभेत म्हणजे देशापुढं हा प्रश्न मांडला आहे. मग ह्यांनीच जर पुढाकार घेऊन हे म्हणतात आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ, मुख्यमंत्री काय एकट्याचे नाहीत. कोण म्हणते मुख्यमंत्री एकांचे आहेत? पूर्ण राष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्र राष्ट्र राष्ट्राचे. आणि ह्यांना काय ती घटना अवघड नाही की मुख्यमंत्री साहेबांची भेट घ्यायची. त्यांना काय पाच मिनिटात मुख्यमंत्री साहेबांना त्यांच्याकडे सगळे नंबर ते असतील, लगेच डायरेक्ट फोन लावला तर ते भेटू शकतात. आणि त्यांनी पण म्हणावं की महादेव मुंडे प्रकरणात तुम्ही जे आरोपी आहेत त्यांना अटक करा. उलट तर मी तर अगोदरच त्यांनाच आवाज दिलता ना. मी एकवीस महिने त्यांच्याच मागं होते की मा माझ्या नवऱ्याचे आरोपी अटक करा, अटक करा. पण ज्यावेळेस मी ह्या खोलात गेले त्यावेळेस मला ह्यांची नावं पुढं आली. जर बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबविला म्हणतायत पोलीस प्रशासन, आणि पोलीस प्रशासनच ह्यांची पाठराखण करतायत, आपण काय बोलू शकता सर्वसामान्य?
धन्यवाद. हे सगळे स्टेटमेंट असतील, सुशील कराड यांचं वक्तव्य असेल आणि त्याचबरोबर पंकज कुमावत यांचा परळी दौरा असेल, ज्या ठिकाणी ही हत्या झाली त्या ठिकाणच्या पाहणीनंतर यांनी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी दिलेले आपल्यासोबत स्टेटमेंट असेल. मात्र ह्या चर्चा काय सांगून जातात आणि संशयाची सुरी जी आहे ते थेट त्यांची वाल्मिक कराड यांच्या कुटुंबावरती देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये पंकज कुमावत जे आहेत ते आज अंबेजोगाईमध्ये बैठक घेत आहेत आणि कुठेतरी तपासाला गती देखील मिळाल्याचं देखील पाहायला मिळते. मात्र पंकज कुमावत हे कधी माध्यमांसमोर येतील, कधी बोलतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या केसचा निकाल कधी लागेल, आरोपी कोणकोणते निष्पन्न होतील आणि किती आरोपींच्या संशयित आरोपी म्हणून त्यांची चौकशी केली जाईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. सोबत Sachin Munde, Surya Media, Beed, Parli.